स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
Ramakrishna Hari. आज आषाढी एकादशी. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आम्ही 2 वर्षांपूर्वी Analyser डिवाइनवरती संपूर्ण आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत रोज एक अभंग आपल्यासाठी हे केलेला होता. आपण जरूर ते अभंग ऐका. अतिशय वेगळ्या अशा चाली सकल संत गाथेमधून हे अभंग निवडलेले होते आणि त्यांचं अतिशय कमी शब्दामध्ये असं निरूपण. आषाढी एकादशीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे चैतन्य दाटलेलं आहे आणि जागोजागी दिंड्या निघतायत, लाखो वारकरी आता पंढरीमध्ये पोहोचलेले आहेत आणि विठोबाचं दर्शन त्यांना आज उद्या परवा 2-3 दिवसामध्ये जेव्हा होईल तेव्हा काही जण कळसाचं दर्शन घेऊन वापस जातात. प्रत्यक्ष दर्शनापेक्षा हा जो प्रवास आहे देहू आळंदीपासून, केवळ तिथूनच नव्हे, पैठणपासून, शेगावपासून, मुक्ताबाईच्या मुक्ताईनगरपासून, ज्ञानदेवांच्या तर आळंदीपासून आहेच, पण निवृत्तीनाथांच्या त्र्यंबकेश्वरपासून, सोपानदेवांच्या सासवडपासून, प्रत्येक संतांच्या नामदेवांच्या नरसी नामदेवपासून, प्रत्येक संतांच्या गावापासून दिंड्या निघतायत, जनाबाईंच्या गंगाखेडपासून, आणि त्या सगळ्या आज तिथे पोहोचलेल्या आहेत. म्हणजे प्रत्यक्ष दर्शनापेक्षा हा जो प्रवास आहे एकमेकांच्या सहवासातला विठ्ठलाचं नाव घेत चाललेला, हाच मोठा विलक्षण अशी गोष्ट मला वाटते. त्याच्यामुळे त्याच्यातल्या दुसऱ्या बाकी अध्यात्मापेक्षाही सामाजिक पातळीवरच्या काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. कुठेही जगभरामध्ये जेव्हा असं मोठं लोकसंख्या गोळा होती तेव्हा त्याच्या नियोजनासाठी कितीतरी बैठका घ्याव्या लागतात, ठरवावं लागतं. पण गेले 800 वर्ष ही सगळी वारी कोणीही न ठरवता चालू आहे. फक्त भक्तांनी त्याच्या मनामध्ये इच्छा धरली आणि लोक अक्षरशः आपल्या घरून जे काही सोबत असेल ते घेऊन निघाले. आणि ही वारी पायी करायची आहे. ही वारी कुठल्या वाहनानं करून भागत नाही, ही वारी विमानानं करून भागत नाही, ही वारी हेलिकॉप्टरने करून भागत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण मार्गामध्ये कुठूनही तुम्ही दिंडी घेऊन नका. सगळ्यांना असं वाटतं की देहू आळंदीपासून, तिथूनच नाही, अगदी बऱ्याच ठिकाणी तर छोट्या छोट्या गावावरून दिंड्या निघतात. नावं पण माहिती नाही आहेत अशा काही दिंड्या आहेत, म्हणजे छोटे छोटे गावं आहेत त्या ठिकाणून दिंड्या निघतात. आणि ह्या सगळ्या वारकऱ्यांची सोय रस्त्यामध्ये जो भेटेल तो आपल्या परीनं करतोय, हा मला फार विलक्षण संदेश वाटतो. आणि हे जगात कुठं नाही असं, काहीच ओळख नाही, पाळख नाही, काही नाही. एखादा वारकरी जेव्हा निघालेला असतो 7-8 जण, अगदी छोटीशी अशी ती दिंडी असते, काहीतरी त्यांनी एक पालखी बरोबर ठेवलेली असते.
आणि ते जे कोणी त्यांना भेटेल, जय रामकृष्ण हरी म्हणतो, जय हरी म्हणतो, माऊली म्हणतो, पाया पडतो, आपल्या जवळचं काहीतरी त्याला देतो, त्याला खायला प्यायला देतो. काही जण तर अशा वारकऱ्यांना थांबून त्यांचे पाय धुतात, त्यांची सेवा करतात. कितीतरी ठिकाणी, म्हणजे माहीत नसलेल्या ठिकाणी सांगतो मी, सगळ्यांना असं वाटतं ना की देहू आळंदी ते पंढरपूर याच मार्गावर सगळं काही आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही बघा, फक्त ते भगवा झेंडा खांद्यावर घेऊन निघालेले, तुळस डोक्यावर घेऊन निघालेल्या बायका, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो सात्विक भाव असतो त्याची ओळख पटते. आणि समोरचा जो आहे, आपल्याला जाता येत नाही पण हे चाललेत ना, आपण आपल्याकडून मदत करू म्हणतो. काही जण तर भक्तिभावनेनं अगदी एखादी म्हातारी बाई असते आणि ती अगदी आपल्या कडेसरीचं एखादं नाणं काढून त्या बाईच्या हाताला ठेवते, बाबा रे हे विठ्ठलाला दे म्हणून. ओळख नाही, पाळख नाही, काही नाही. कोणी म्हणतं बसा मी तुम्हाला चहा पाजतो. जे जे होईल आपल्या आपल्याकडून शक्य आहे ते केलं जातं. ही गोष्ट मला फार विलक्षण वाटते. प्रत्यक्ष पंढरीत किती लोक पोहोचले, यावेळेस गर्दीचा उच्चांक कसा झाला, हेलिकॉप्टरमधून विठ्ठलाच्या मंदिरावरती कशी पुष्पवृष्टी केली, ह्या गोष्टी मला सगळ्या दुय्यम वाटतात. पंढरपूर सुद्धा मला दुय्यम वाटतं. इतका सुंदर हा जो प्रवास आहे, कोणी आपल्या गावापासून निघतं आणि पंढरपूरला जातं, त्या सगळ्या वाटेमध्ये त्याला सहकार्य करणारे लोक असतात ज्याची त्यांची ओळख पाळख नाही. ओळखीचे लोक असतील त्यांना तुम्ही सहकार्य करणं मी समजू शकतो, त्यांना मदत करणं मी समजू शकतो. पण कोणीही ओळख पाळख नसताना केवळ त्याच्या कपाळीचा टिळा, केवळ त्याच्या गळ्यामधल्या माळा आणि केवळ त्याला असलेला विठ्ठल भक्तीचा लळा, इतकीच ओळख आहे, हेच व्हिसा आहे, हाच पासपोर्ट आहे, हेच त्याचं आधार कार्ड आहे. आणि केवळ तेवढं ओळखून ही सगळी वारी करण्याच्यासाठी सगळे लोक झटतात. एकच उद्देश आहे की वारीला जे जे लोक जातात त्यांची आपल्याला सेवा करायची आहे, बाकी काही नाही. आणि ही जी विलक्षण भावना आहे सर्वसामान्य अशा माणसांमधली, मला तर वारकऱ्यांइतकेच ह्या वारकऱ्यांच्या मार्गावरती त्यांना सहकार्य करणारे जे जे लोक आहेत ना ते पण विलक्षण पुण्यवान असे वाटतं. त्यांचं पण मला विलक्षण असं कौतुक आहे. मला तिथपर्यंत जाता येत नाहीये, पण हा चाललेला असेल तर मी माझ्या पद्धतीने माझी जी काही सेवा भाव आहे तो ह्याच्या पायी मी ठेवेल आणि जेणेकरून तो विठ्ठलाच्या पायी नेईल. काय भावना आहे? अगदी आधुनिक काळामध्ये इतक्या सगळ्या यंत्रणा स्थापन आपण केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचं रिझल्ट आपल्याला मिळत नाही. जेव्हा की एक भावनेने अख्खा महाराष्ट्रच नव्हे तर देशातून कुठून कुठून भक्त त्या काळामध्ये येतात, त्या मार्गावर चालायला लागतात आणि त्यांची सगळी सोय बाकीचे लोक बघतात. ही एक मोठी विलक्षण गोष्ट आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रबोधनाच्या नावाखाली म्हणून तथाकथित स्वतःला पुरोगामी म्हणणाऱ्यांनी आता तर संविधान दिंडी काढलेली ह्याच्यामध्ये.
जो वारकरी संप्रदाय उदारमतवादी आहे, 18 पगड जातींना त्यांनी समाविष्ट करून घेतलं. शेख महम्मद असो किंवा बाकीचे सगळे असो, शेख महम्मद अविंद त्याच्या हृदयी गोविंद असं स्वतः शेख महम्मदांनीच लिहून ठेवलेला अभंग आहे. त्यांची पण दिंडी त्या श्रीगोंद्यापासून निघते आहे. ह्या सगळ्यांना समाविष्ट करून घेणारा व्यापक असा हा एका अर्थाने हिंदू धर्माचं, उदारमतवादी अशा हिंदू धर्माचं, सनातन धर्माचं प्रतीक असलेला वारकरी संप्रदाय. आणि ही आषाढीची दिंडी म्हणजे सगळ्यात मोठा उत्सव शांतपणे चालू आहे आणि त्यांना शहाणपण शिकवायला ही संविधान दिंडी काढणार. जो वारकरी संप्रदाय उदारमतवादी आहे, ज्यानं सगळ्यांना समाविष्ट करून घेतलं, जेव्हा तेव्हा तेव्हाच्या प्रस्थापित रूढींच्या विरोधामध्ये वारकरी संप्रदायाला यज्ञ, याग, तपस्या हे सगळं बाजूला ठेवून केवळ नामसंकीर्तन, फक्त देवाला प्रामाणिकपणे एक मस्तक आणि दोन हस्तक इतकंच, बाकी काही नाही. तुळशीचा माळ त्याला वाहणे आणि भजन कीर्तन इतक्या जोरावरती फक्त आणि फक्त मनातली स्वच्छ अशी भावना, प्रामाणिक अशी भावना. आणि त्यांना तुम्ही शहाणपण शिकवायला लागला. पुरोगामी वारी कशी करायची, संविधान वारी कशी नावाच्या खाली. अरे ज्यांना सांगायचं त्यांना सांगा ना. तुमची हिंमत आहे का की मोहरमच्या त्या सगळ्या मिरवणुकीमध्ये तुम्हाला संविधान मोहर्रम काढायची काही तुम्हाला आहे काही हिंमत आहे? हे सगळं शहाणपण तुम्हाला बाकीच्या कोणाला शिकवायची हिंमत आहे का की जे जे आधीच उदारमतवादी आहेत त्यांना तुम्ही सांगायला लागलात संविधानाचं महत्व काय आहे ते? इतक्या वर्षापासून दिंडी चालू आहे. कोरोनाचा आत्ताच एक वर्षच फक्त, तेवढे एकच दिंडी फक्त राहून गेली, ती सोडली तर. इतक्या अखंड इतक्या काळापासून हे सगळं चालू आहे. काय शिकवावं लागलं हो कोणाला? हे जे शहाणपण शिकवतात यांनी याचं उत्तर द्यावं. आणि नुसतं हिंदू धर्म सनातन धर्म बडबड करणाऱ्यापैकी नाही, कृती करणार आहे. आताही माझं आव्हान आहे, आज इतके लाखो वारकरी जे पंढरपूरला गोळा झालेले आहेत, कोणी जावं पंढरपूरला किंवा त्याच्या आजूबाजूला जे असतील ते, आणि त्यांनी तपासून पहा कुठल्या जातीचे कुठले लोक आहेत ते. कोणी कोणाला विचारत नाहीये. हे जे काय म्हणता येईल, ही प्रत्यक्ष कृतीतून जी शिकवण वारकरी संप्रदायाने दिली, साधेपणा. एक तर पायदिंडी करायची आहे, बहुतांश जणांचे कपडे हे शुभ्र पांढरे असतात, त्याच्यामध्ये काही कुठला थाटमाट आणि रेशमी वस्त्र आणि दागिने फिगणे यांचं प्रदर्शन पंढरीच्या वारीमध्ये कधी केलं जात नाही, जो खरा सच्चा वारकरी आहे तो. आता ज्या पद्धतीने पंढरीच्या त्या म्हणजे आषाढीच्या निमित्ताने जे गाण्याचे कार्यक्रम करून आणि त्याच्यामध्ये डिस्कोन फिस्कोन अशा पद्धतीचे जे सगळं हे केलं जातं, त्यांना खरं तर वारीच कळलेली नाही, त्यांना विठ्ठलच कळलेला नाही. ज्यांना सगळी ही झकपक वारी करायची असते, ज्यांना त्याच्या निमित्तानं, मी त्याच्यातले काही भक्ती संगीताचे कार्यक्रम बघतो की त्याच्यामध्ये त्यांनी सगळं बस झंकार बीट्स टाकून दिलेले सगळे.
अगदी साधेपणानं एखादा वारकरी एकतारीवरती अभंग गात असतो आणि शांतपणे जेव्हा रात्रीच्या वेळी विशेषतः ते अभंग, त्याची आर्तता लोकांच्या मनाला, ऐकणाऱ्यांच्या मनाला भिडते, ते कुठं आणि धाडधाड धिंगाण्यामध्ये हे डिस्को अभंग कुठं, ज्यांना खरं तर विठ्ठलच कळलेला नाही. आम्ही एक प्रयोग आवर्जून केला होता, 125 अभंग फक्त एकतारी, टाळ, चिपळी, दिमडी या पारंपरिक वाद्यावरती, तबला पेटी वगैरे काही न घेता असे 125 अभंग आम्ही Analyser डिवाइनवरती टाकले. तुम्ही ते जरूर ऐका, म्हणजे मला जे म्हणायचे ते तुमच्या लक्षात येऊ शकेल. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना शुभेच्छा. या निमित्तानं वारकरी संप्रदायाचा जो संदेश आहे, केवळ आषाढीच्या काय म्हणता येईल तेवढ्या तेवढ्या काळामध्येच फक्त ते पाळायचं, नंतर नाही असं करू नका. वारकरी संप्रदायाने दिलेला सगळ्या 18 पगड जाती जमातीला समतेचा संदेश आहे, साधेपणा आहे आणि सगळ्यांनी मिळून जसं जगन्नाथाचा रथ सगळ्यांनी मिळून ओढायचा असतो, त्याच पद्धतीने ही जी सगळी वारी आहे सगळ्यांनी मिळून करायची असते, ही जी पालखी आहे सगळ्यांनी मिळून व्हायची असते. सगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये वारकरी संप्रदायाचा हा संदेश आपण पाळला तर आपलं सामाजिक जीवन खूप चांगल्या पद्धतीने व्यतीत होईल, आजूबाजूलाही वातावरण अतिशय चांगलं तयार होईल आणि पुढच्या पिढीसमोर एक प्रत्यक्ष तुम्ही एक चांगल्या तुमच्या कृतीतून उदाहरण घडवून त्यांच्यासमोर ठेवू शकाल. इथेच थांबूयात. रामकृष्ण हरी.